सनातन राष्ट्राचा उद्घोष, सनातन संस्थेचे संस्थापक सच्चिदानंद परब्रह्म डॉक्टर जयंत आठवले यांचा ८३वा जन्मोत्सव आणि संस्थेच्या रौप्य महोत्सवी वर्षाचं औचित्य साधून विश्वकल्याणार्थ रामराज्य समान सनातन राष्ट्राचा शंखनाद करण्यासाठी गोव्यामध्ये १७ ते १९ मे २०२५ या कालावधीत गोवा येथे सनातन राष्ट्र शंखनाद महोत्सवाचं ऐतिहासिक आयोजन करण्यात आलं आहे. राष्ट्र आणि धर्म रक्षणासाठी समर्पित संत, महंत, हिंदुत्वाचे शिलेदार, विचारवंत, केंद्रीय मंत्री, काही राज्यांचे मुख्यमंत्री तसंच २५,०००हून साधक, धर्मप्रेमी हिंदू यांची उपस्थिती हे या महोत्सवाचं वैशिष्ट्य असणार आहे. हा दिव्य शंखनाद हा रामराज्याच्या दिशेने टाकलेलं पुढचं पाऊल असणार आहे. या महोत्सवासाठी सिंधुदुर्ग जिल्ह्यातून १५००हून अधिक साधक, धर्मप्रेमी हिंदू उपस्थित राहणार असल्याची माहिती सनातन संस्थेचे राष्ट्रीय समन्वयक अभय वर्तक यांनी कुडाळ येथील पत्रकार परिषदेमध्ये बोलताना दिली आहे.
उपस्थिती लाभणार आहे. गोवा राज्यातील दररोजचे जवळजवळ 5 ते 6 हजार लोक दर्शनासाठी म्हणून या कार्यक्रमासाठी येतील. या कार्यक्रमाचा आपण सर्वांनी अवश्य करून लाभ घ्या. या कार्यक्रमाचं भव्य असं स्वरूप आहे. याच्यामध्ये युद्धाय कृतनिश्चया ही क्षात्रतेज जागवणारी एक नाटिका सादर होणार आहे. त्याचबरोबर शिवकालीन शस्त्रास्त्र आणि त्याचं प्रदर्शन, त्याचबरोबर शिवकालीन शस्त्रास्त्र कला याचं प्रदर्शन, याही गोष्टींचं आयोजन करण्यात आलेलं आहे. संपूर्ण विश्व युद्धाच्या छायेत आहे. अशा वेळेला संपूर्ण विश्वकल्याणासाठी आणि सर्वांच्या आरोग्यासाठी एक शेवटच्या दिवशी म्हणजे 19 तारखेला महाधन्वंतरी यागाचं आयोजन या कार्यक्रमामध्ये करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमाला अनेक वंदनीय संतांची उपस्थिती लाभणार आहे, ज्याच्यामध्ये आर्ट ऑफ लिव्हिंगचे संस्थापक गुरुदेव श्री श्री रविशंकरजी उपस्थित राहणार आहेत, योगऋषी रामदेव बाबा उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर प्रभू श्रीराम मंदिराचं जे अयोध्येतलं राम मंदिर आहे, त्या राम मंदिराचे कोषाध्यक्ष परमपूजनीय गोविंददेव गिरीजी महाराज आणि अनेक संत या कार्यक्रमाला उपस्थित राहतील, ज्यांचं संतसभेमध्ये पहिल्या दिवशी संतसभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातून या कार्यक्रमाला 1500 पेक्षा जास्ती महनीय व्यक्ती उपस्थित राहतील. आपल्या जिल्ह्याचे मंत्री माननीय श्री निलेश राणे, नितेश राणे, त्याचबरोबर श्री रवींद्र चव्हाण हे देखील या कार्यक्रमाला स्वतः उपस्थित राहणार आहेत. तर आपल्याही सर्वांना या कार्यक्रमाचं मनपूर्वक निमंत्रण. धन्यवाद.